अहिल्यानगरमध्ये एसटी ड्रायव्हरवर जीवघेणा हल्ला, चार दारुड्यांची दहशत, प्रवाशांची उडाली झोप. बस ड्रायव्हरला मारहाण, प्रवासी हादरले. अहिल्यानगर बायपासवर धक्कादायक प्रकार. अहिल्यानगरच्या बायपास रोडवर चोपडा आगाराच्या चोपडा पुणे एसटी बसवर अज्ञात चार लोकांकडून जीवघेणा हल्ला झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. एम एच चौदा एल एक्स एकोणनव्वद एकोणपन्नास ही रातराणी बस चोपडाहून रात्री सुटून पहाटे साडेचारच्या सुमारास अहिल्यानगरजवळ पोहोचली असता दारूच्या नशेत असलेल्या अज्ञात व्यक्तींनी कार बससमोर आडवी लावली. बस चालकाने हॉर्न दिल्यानंतर त्याच्यावर थेट बेदम मारहाण करण्यात आली. या घटनेवेळी प्रवासी गाढ झोपेत होते. मात्र बसमधील पत्रकार मिलिंद सोनवणे यांच्या निदर्शनास हा प्रकार आला तेव्हा हल्लेखोर पळून गेले. प्रवाशांनी हादरून तात्काळ जवळच्या पोलीस ठाण्यात बस नेऊन अज्ञात आरोपींवर गुन्हा दाखल केला आहे. मात्र प्रश्न कायम, एस टी बसेसवर असा जीवघेणा हल्ला होत असेल तर उद्या प्रवाशांच्या सुरक्षेची जबाबदारी कोण घेणार? सुदैवाने पुढच्या दिवशी ही बस सुखरूप पुण्यात पोहोचली आहे.
तुमचं नाव काय दादा?
बटू नीलकंठ पाटील.
बटू.
नीलकंठ पाटील.
काय प्रकार घडला आता?
काही नाही, गाडी उभी केली त्यांनी रस्त्यात, गाडी आड आडवी केली मला आणि त्यांना हॉर्न मारला तर ते खाली उतरून डायरेक्ट मला मारहाण केली त्यांनी.
हो. कुठून कुठे येते ही गाडी?
गाडी चोपड्याहून पुण्याला जाते.
अं, कोणत्या ठिकाणी प्रकार घडला?
हा, नगर बायपासला.
नगर बायपास. किती लोक होते ते?
चार लोक होते ते.
मारहाण केली.
हो.
चोपड्याहून.
पुण्याला जात होते तुम्ही? मला वाटलं तिकडून इकडे येत होते.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.